कुठे चालली मग? अशा लपून छपून चालली का? हळूहळू काय बोलते? नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नाही आहे, रात्रीचे किती वाजले? 10 वाजले. आणि नवीन वर्षामध्ये नवीन ट्रिपला निघालेलो आहे आम्ही. कुठे चाललोय? एका राजधानीला आपण जाऊन आलो, तर दुसऱ्या राजधानीला चाललोय. कुठली राजधानी ते सांगू. आत्ता गाडीमध्ये सामान ठेवतो. कॉफी घ्यायला थांबणार आहोत आपण आणि तिथे सांगतो. ठीक आहे, चला कॉफी घेऊ पटकन. हा आहे भारतरत्न JRD Tata उड्डाण पूल. म्हणजे काय, नाशिक फाट्याला आलेलो आहे आपण. कॉफी घेतली आपण, नाशिक फाट्याला आलोय. आता बघूयात, कारण मागच्या वेळी जेव्हा आपण वारंगलला गेलेलो तेव्हा जो खडकीच्या आधीचा रोड होता तो पूर्ण ब्लॉक होता. यावेळी आपण ट्रॅफिक नसेल तरी बाहेरून सर्व्हिस रोडने जाऊयात, म्हणजे उगाच अडकायला नको, कारण तिथेच आपण 1.5-1.75 तास मागच्या वेळी अडकलेलो. 12:30 वाजलेत, आपण कुरकुंभ क्रॉस केलेला आहे. माझा प्लॅन होता खरं कुरकुंभमध्ये एक मी CNG pump बघून ठेवलेला, तिथे थांबून CNG भरायचं, कारण साधारण 100 किलोमीटर आपल्या घरापासनं, माझ्या घरापासनं हे आहे कुरकुंभ. ते 4 किलो CNG संपलं असतं. पण यवत नंतर ट्रॅफिक फार कमी झालं, म्हणजे फार म्हणजे जे मेन ट्रॅफिक होतं 11 11:30 नंतर ते नव्हतं, त्यामुळे आणि तिथून पुढे एक चांगला टोल रोड चालू होतो, त्याच्यामुळे गाडीने ॲव्हरेज चांगला दिला असेल. अजूनही गाडीमध्ये भरपूर CNG आहे, त्यामुळे मी काय तो स्टॉप घेणार होतो तो स्किप केलाय. आता बघू, मला वाटतं सोलापूरपर्यंत जाईल गाडी व्यवस्थित. सोलापूरच्या आसपास बघूयात कुठे CNG मिळतोय, किंवा अजून 50 किलोमीटर नंतर जेव्हा अजून 2 किलो CNG कमी होईल तेव्हा कुठेतरी चेक करून आपण CNG भरायला थांबूयात. टोल रोड संपलाय, त्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल घर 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 रस्त्याचे. रस्ता पूर्ण प्लेन नाही आहे, मध्ये टोल रोडला रस्ता चांगला होता. कुरकुंभच्या आधी थोडा टोल रोड संपला आणि त्याच्यानंतर टायरचा आवाज फार येतोय, रस्ता प्लेन नाही अजिबात.
जा की दादा, इंडिकेटर दाखवलं आणि जात नाही. आपण पुढे जाऊ. कुठला टोल नाका आहे?
GPS signal lost.
नाव बघ याचं. इंदापूरचा टोल नाका आहे असं म्हणू आपण, कारण आत्ता आपण 2 मिनिटापूर्वी मागे इंदापूरला एका CNG पंपावर थांबून CNG भरला. खरं तर गाडीने ॲव्हरेज चांगला दिला आहे, कारण 4.5 किलो CNGमध्ये गाडी 170 किलोमीटर आली. 40च्या आसपास ॲव्हरेज असेल. असंच ॲव्हरेज दिला आपल्याला तर किती परवडेबल होईल 40च्या स्पीडने. तर हे बघा किती झालं आहे, 180 किलोमीटर आलेलो आहे आपण घरापासून आणि 4.5 किलो CNG वापरला गेला. आत्ता भरला आपण 4.5 किलो परत बसला. इंदापूरचा टोल नाका आहे. अरे वा, काच स्वच्छ झालेली आहे. थोडी गाडीची काच स्वच्छ करायला थांबलो होतो, थोडंसं क्लिअर पिक्चर दिसेल आता. रात्रीचं रेकॉर्डिंग फार नाही करत आहे. रस्ते पण ठीक आहेत, चांगले आहेत, पण दोन दोन लेनचे रस्ते असल्यामुळे काय होत आहे, स्पीड चांगला मिळतोय पण ट्रक बरेच आहेत, हातामध्ये मोबाईल धरून किंवा हे करून फार रेकॉर्डिंग नाही करतायत. त्यात या दोघी जणी झोपलेल्या आहेत, लाईट लावली तर गडबड होईल, त्यांची झोप मोड. आपण इंदापूर क्रॉस केलेला आहे, इंदापूरचा टोल नाका क्रॉस केला मगाशी. आत्ता वाजलेत बघू शकता तुम्ही, 2:15 वाजले आहेत रात्रीचे, पहाटेचे कसंही म्हणा. आणि आपण नॉनस्टॉप 215 किलोमीटर गाडी चालवली आहे. नॉनस्टॉप म्हणजे एक CNG भरायला थांबलो होतो आणि मध्ये एक थोडंसं हलकं होण्यासाठी ब्रेक घेतलेला, पाय मोकळं करण्यासाठी. मग काय 2-3 मिनिटाचाच ब्रेक होता, दोन्ही मिळून 5 मिनिटं थांबलेलो. कॉफीचा सिप मध्ये मध्ये चालू आहे, त्यामुळे झोप येत नाहीये. कॉफी चांगली आहे, ही संपली की एखादा टोल नाक्यावर अजून आपण रिफिल करून घेऊ, साधी कॉफी का होईना. ठीक आहे.
चला बघत बसा रोड, चालवतो गाडी. आणि ऐका जरा, पण कुठे चाललो आहे सकाळी मी हॉटेलवर पोहोचलो की तेव्हा सांगेन. साधारण आसपास पोहोचलो की तुम्हाला लक्षात सुद्धा येईल. पण मग काय कसं तिथे का हे सगळं तेव्हाच सांगेन. स्पीड चांगला मिळतोय. आपण 10:15 वाजता निघालेलो घरातून, कॉफीला 15-20 मिनिटं गेले असतील, म्हणजे 10:15 ते 2:15, 4 तास जरी धरले तरी 4 तासामध्ये 225 किलोमीटर आपण केलेलं आहे. ठीक आहे. मध्ये काही ब्रेक, अगदी 4 तास नाही म्हणले तरी 3.5 तासामध्ये सगळे ब्रेक, कॉफी ब्रेक हे धरून 3.5 तासामध्ये 225 किलोमीटर चांगला स्पीड आहे. आपण खूप जोरात नाही चालवत आहे, हे बघाल तुम्ही तर याच कंटिन्यू स्पीडला असते, 80च्या आसपास. सोलापूरचा टोल नाका आहे, इथून अजून एक 15 ते 20 किलोमीटर सोलापूर आहे. भूक लागली म्हणून थांबलोय. मागे एक दादा आहे, त्यांना अंडा भुर्जी बनवायला सांगितलंय, कारण वडापाव भजी वगैरे खायची इच्छा नव्हती. तेलकट अंडा भुर्जी पण तेलकट असते, पण ठीक आहे, ते जाते. कॉफी आपल्याकडे आहे ते कॉफी, त्यामुळे चहा इथं नाही घेतला. अंडा भुर्जी खाऊ, थोडं टाइमपास होईल, कारण ज्या स्पीडने आपण चाललोय जर नॉनस्टॉप गेलो सकाळी 7:30-8 वाजेपर्यंत तिथे पोहोचू आणि 9:30-10 शिवाय आपल्याला चेक इन मिळेल असं वाटत नाही. चेक इनचा टाइम अजून उशिराचा असेल, पण तरी रिक्वेस्ट करून 9:30-10 पर्यंत देतील. हा की ना, तर फार लवकर पोहोचून उपयोग नाही. 7:30, 7:45, 8 वाजेपर्यंत अर्धा तास इथे काढू. झोप आलेली नाहीये, बघू पण भुर्जी खाऊ, थोडा टाइमपास करू इथे आणि मग पुढे निघू. 3:30 वाजले, 3:45, 4 वाजेपर्यंत निघू आपण. झाले अंडा भुर्जी, दादा हाक मारतोय, चला. सोलापूरमधनं बिजापूरचा रोड आहे, नाही ते पलीकड नाही, ते मला इथेच वाटलं ट्रक हा ना. बिजापूरला किंवा विजयपुराला जाणारा रोड आहे. आपण सोलापूरमधनं एका ठिकाणी लेफ्ट घेतला आणि हा असा युटर्न घेऊन, हा असा युटर्न घेऊन पुढे गोल फिरून रस्ता कर्नाटककडे जाईल.
अच्छा, मगाशी खाल्लेली अंडा भुर्जी छान होती, 60 रुपये झाले, पण ठीक आहे, रात्रीची होती त्याच्या वेळेत मिळाली, टेस्ट चांगली होती. मग आता कर्नाटकची बॉर्डर कधी लागते, कर्नाटकच्या बॉर्डरला चेकपोस्ट वगैरे दिसलं तर मी पुन्हा एकदा रेकॉर्ड करून दाखवेन तुम्हाला. पण आता बिजापूरच्या बाजूला चाललोय. इकडनं बिजापूर साधारण अजून 90-95 किलोमीटर असेल. पण रस्ते फार छान लागलेत. मागच्या वेळी पण आपण वारंगलला चाललेलो तेव्हा हैदराबाद सोलापूर क्रॉस केल्यानंतर रस्ते फारच छान होते. त्याच्या आधी रस्ते वाईट नव्हते, पण इंदापूर नंतर काही पॅचेस मध्ये मध्ये मिळतात की जिथे रस्त्याची कामं चालली आहेत किंवा खडबडीत आहेत. सोलापूर नंतर आता सुद्धा मध्ये मध्ये गावं आली की जे फ्लायओव्हर आहेत, तर मोठे मोठे फ्लायओव्हर आहेत आणि फ्लायओव्हर सुद्धा तीन तीन असे, एका बाजूला तीन एका बाजूला तीन असे 6 लेनचे फ्लायओव्हर आहेत. थोडं अलीकडे तर म्हणजे माझा आवाज लेट रेकॉर्ड होईल. तर मोठे मोठे रस्ते आहेत, चांगले आहेत. बघूयात पुढे कसं. अजून मला वाटतं कर्नाटकची बॉर्डर नाही चालू झालेली वाटतं, का अजून वेळ आहे बॉर्डरला. तेच रस्त्याची कंडिशन इकडे चांगली आहे आणि त्याच्यामुळे गाडी ॲव्हरेज चांगला देते. आपण सकाळी येताना काल सकाळी 8.5 किलो CNG भरला होता आणि आत्ता इंदापूरच्या इथे 4.5 किलो अजून, सो 13 किलो CNG भरलेला, त्यातला आता 5 किलो राहिला आहे. म्हणजे 8 किलो CNG मध्ये गाडी 295 किलोमीटर आली. तो ॲव्हरेज खूप चांगला दिलेला आहे, 30, 35, 35च्या पुढे ॲव्हरेज गाडीने दिलेला आहे. पुढे रस्ते अजून चांगले मिळाले तर अजून ॲव्हरेज हा असाच कन्सिस्टंट राहील. एक मिनिट फक्त. ओके, ही आहे चेकपोस्ट. मी म्हणलंच चेकपोस्ट आली म्हणून मी दाखवत होतो. चेकपोस्ट आली. मगाशी तोच विजयपुरा टोल प्लाझा होता, मी तेच विचार करत होतो तिकडे पलीकडे दाखव, तिकडे ट्रकसाठी वगैरे आहे. ट्रक किंवा मोठ्या गाड्या चेक करतात तिकडनं बाहेर पडताना. छोट्या गाड्या चेक करत नसेल किंवा इकडनं लेफ्ट साईडने एक ट्रक आली, मोठ्या गाड्या चेक करतात, छोट्या गाड्या नाही फार चेक करत. आता आपण कर्नाटकमध्ये एंट्री केलेली आहे.
GPS signal lost.
किती वाजता? पहाटेचे 4 वाजून 22 मिनिटं झालेले आहेत. 325 किलोमीटर गाडी चालवली आपण. 325 किलोमीटर गाडी साधारण किती? 11:15, 12:15, 1:15, 2:15, 3:15, 4:15. साधारण 5.5 तासामध्ये आपण 300 के 325 किलोमीटर गाडी चालवलेली आणि कर्नाटकमध्ये एंट्री केलेली आहे. बघा, हा HPचा पेट्रोल पंप आहे. तर आपण म्हणलं तसं की बिजापूरचा जो टोल प्लाझा आहे तो क्रॉस केला. थोड्याच वेळात आपल्याला बॉर्डर लागली, म्हणजे चेकपोस्ट लागलं, स्टेट क्रॉसिंगचं चेकपोस्ट लागलं. आणि मग म्हटलं थोडा वेळ झोपूयात, कारण चंद्र किती छान दिसतोय. तर वाटलं की थोडा वेळ झोपूयात, कारण खूप लवकर पोचून सुद्धा उपयोग नाही. 4:20, 4:30ला वगैरे आपण 4:20, 4:30ला वगैरे आम्ही इथे गाडीला पार्क केली या पेट्रोल पंपावर एका बाजूला. हे बघा, इथे गाडी पार्क केली आणि थोडंसं अंधार आहे. गाडी गेल्यावर तुम्हाला दिसत असेल उजेड. इथे गाडी पार्क केली आणि मग तासभर झोपलो. आता 5:45 झालेत, तोंड धुतलंय, आता निघतो पुन्हा, कारण इथून 3-3.5 तास लागतील. आता 9:30, आता व्यवस्थित दाखवतात. आता साधारण 9:30, 9:45 वाजेपर्यंत आपण पोचू. नॉनस्टॉप गेलो तर अर्धा तास अजून नाश्ताला लागेल, त्यामुळे 10, 10:30 वाजतील पोचायला, which is okay. चला, भेटू थोड्या वेळाने.